नाही केला असं आपण म्हणणार. मोहिते पाटलांना कळणार नाही बारामतीच्या वाढत्या आंदोलन.
आता मोहिते पाटील एक भूमिका कधीच ठेवत नाहीत ना, त्यामुळे त्यांनी काय सांगणार. आज भूमिका उद्या निवडणुकीनंतर पडल्यानंतर त्यांची भूमिका दुसरी असणार आहे.
मोहिते पाटील घराण्यातले
मला नाही कल्पना काय.
मोहिते पाटील घराण्यातले रणजितसिंह मोहिते पाटील हे देखील आता अलिप्त आहे दिसून येत आहे. ते कितपत आपल्याला सहकार्य करतील? विधान परिषदेचे आमदार आहेत भाजपा.
जे सगळं जी मिलीभगत आहे, रणजितसिंह मोहिते पाटील वेगळा नाही, कोण वेगळा नाही, कोण वेगळा नाही, सगळे सगळे गद्दार आहेत आणि सगळ्यांनी मोदींच्या पाठीमागं पाठीत खंजीर खुपसायचं काम केलं.
आता आपल्याला सहकार्य करतील?
बिलकुल आम्हाला त्यांच्या सहकार्याची आवश्यकता नाही. अशा गद्दार लोकांनी आम्ही विचारायला सुद्धा जात नाही.
रणजितसिंह मोहिते पाटील अजूनही भाजपामध्ये आहेत, त्यांच्याबद्दल काय पक्ष स्तरावर विचार?
मी आता सांगितलं ना, अशा जे लोक थाळीमध्ये जे लोक ज्या थाळीत खाल्लं त्या थाळीला भोकं पडतं, अशा लोकांना विचारायला जायचं नाही.
आता शेतीला द्यायचा असेल वेग तर आणा समृद्धी ट्रॅक्टर्स इथून सोनालिका ट्रॅक्टर. 20 HP ते 120 HP पर्यंत सर्व मॉडेल. सोनालिका टायगर 55 चे बुकिंग सुरू. आजच बुकिंग करा. सोनालिका हेवी ड्युटी धमाका ऑफर. ट्रॅक्टर खरेदीवर इन्शुरन्स आणि पासिंग फ्री. सोनालिका ट्रॅक्टर्स अधिकृत विक्रेते समृद्धी ट्रॅक्टर्स, मंगळवेढा, सांगोला आणि मोहोळ. हॉटेल विठ्ठल कामत पाठीमागे, कॉलेज रोड, पंढरपूर.